नमस्कार मित्रांनो, CH अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर जिल्हा परिषदमधील आरोग्य सेविका पदासाठी जिल्हा परिषद जालना आणि जिल्हा परिषद अकोला येथील DV पार पडली. त्यानंतर अंतिम लिस्ट लागली आणि त्यानंतर संबंधित उमेदवाराच्या ऑर्डरसुद्धा इश्यू झालेल्या आहेत. या संदर्भातील हा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पहा. यामध्ये सर्व नियम व अटीची माहिती आम्ही सांगितलेली आहे. प्रत्येक पॉईंट महत्त्वाचा आहे. संपूर्ण व्हिडिओ पाहिला तरच आपल्याला लक्षात येईल. तसेच या संदर्भात काही आपणास प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तर हा जिल्हा परिषद जालना येथील मिळालेल्या ऑर्डरचा रेफरन्स देऊन व्हिडिओ बनवत आहोत. तर यामध्ये ज्या नियम व अटी दिलेल्या आहेत, सर्व उमेदवार हे नवीन आहेत, त्यांना बरीच माहिती नसते. काही नियम अटीबद्दल उमेदवार हे कन्फ्युजन आहे, तर त्याचीसुद्धा माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर एका उमेदवाराची ही ऑर्डर आहे, याचं नाव ब्लर केलेलं आहे आपण, कारण वैयक्तिक माहिती असल्यामुळे आपण ती शेअर करणार नाही आहेत. तर जिल्हा परिषद जालना कार्यालय आरोग्य विभाग जिल्हा परिषद जालना दिनांक 27/8/2024 रोजी जालना जिल्हा परिषदमधील आरोग्य सेविका पदाच्या ऑर्डर दिलेल्या आहेत. तर त्याची माहिती आपण घेणार आहोत. यामध्ये कोणत्या कोणत्या अटी व शर्ती दिलेल्या आहेत? यामध्ये नियम क्रमांक 1मध्ये नेमणूक दिलेल्या उमेदवारास जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना वेळोवेळी लागू असलेले वेतन व भत्ते अनुज्ञेय राहतील. म्हणजे या पदासाठी जे वेतन लागू आहे 25,500 त्याचा बेसिक आहे आणि सध्याच्या दराप्रमाणे महागाई भत्ता 50% याप्रमाणे जवळपास 38,000 अंदाजे इन हँड पेमेंट या पदासाठी पडतं. या संदर्भातील सेपरेट व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तो व्हिडिओसुद्धा आपण पाहून एकत्रित वेतन तसेच त्या संदर्भातली भत्ते ही सर्व माहिती त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता. त्यानंतर पुढील क्रमांक 2चा मुद्दा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की सदर नेमणूक केवळ तात्पुरत्या स्वरूपाची असून कोणतेही कारण न दर्शवता अथवा पूर्वसूचना न देता जिल्हा परिषद सेवेतून कमी करण्यात येईल. म्हणजे याचा अर्थ की असा होत नाही की हे पद कंत्राटी आहे, असं काही नाही. हे पद परमनंटच आहे, तुम्हाला परमनंट स्वरूपातच असेल आणि असं कोणत्याही कारणास्तव काढून टाकलं जात नाही. आपल्याकडून काही मोठी चूक झाली तर त्यावेळेसच तशी बाब उपलब्ध होते. तसेच 3 वर्ष पूर्ण झाल्यानंतर स्थायित्वसुद्धा पूर्ण करणं गरजेचं असतं सर्व कर्मचाऱ्यांना. त्यानंतर सर्व कर्मचारी हे सेवेमध्ये स्थायी होत असतात. याचीसुद्धा माहिती आपणास या चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल, त्यामुळे सर्वांनी हे चॅनल सबस्क्राईब करा. त्यानंतर पुढे संबंधित उमेदवारांना नियुक्ती आदेश प्राप्त होताच 30 दिवसाच्या आत नेमणुकीच्या ठिकाणी उपस्थित व्हावे. नेमणुकीच्या ठिकाणी उपस्थित राहण्यास कोणत्याही प्रकारचा प्रवास भत्ता अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे आपणास ऑर्डरवरील जे दिनांक दिलेला आहे त्या दिनांकापासून 30 दिवसाच्या आत आपल्याला नेमून दिलेल्या ठिकाणी आपण नियुक्त व्हायचं आहे, जॉईन व्हायचं आहे. तसेच तिथे जॉईन होण्यासाठी आपणास कोणताही प्रवास भत्ता दिला जाणार नाही. म्हणजे आपल्या राहत्या ठिकाणापासून आपल्या नेमणुकीच्या ठिकाणापर्यंत जाण्यासाठी जो खर्च आहे तो दिला जाणार नाही, असं या नियम क्रमांक 3मध्ये नमूद आहे. त्यानंतर पुढे नेमणूक दिलेल्या उमेदवाराने वैद्यकीयदृष्ट्या सक्षम असल्याचे जिल्हा शल्यचिकित्सक जालना यांचे प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजे ज्यावेळेस आपण जॉईन व्हाल त्यानंतर जॉईनिंगपासून 6 महिन्याच्या आत हे मेडिकल करावं लागतं. सिव्हिल हॉस्पिटलमधील जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत यांच्याकडून सर्व मेडिकल टेस्ट केल्यानंतर प्रमाणपत्र दिलं जातं. ते प्रमाणपत्र सर्व उमेदवारास सादर करणं बंधनकारक आहे. यासाठी आपल्या ऑफिसमधून जिल्हा शल्यचिकित्सक यांना पत्र दिलं जातं की संबंधित उमेदवाराचं मेडिकल करून आम्हाला प्रमाणपत्र सादर करा. ते पत्र घेऊन आपण सिव्हिल हॉस्पिटलमध्ये जायचं आणि त्यानंतर मेडिकल करून त्याचं प्रमाणपत्र, त्याचा रिपोर्ट आपल्या ऑफिसला सादर करायचा आहे. त्यानंतर पुढे 5, सदर नियुक्ती आदेश चारित्र्य पडताळणीच्या जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडील अहवालाच्या अधीन राहून देण्यात येत असून नियुक्ती आदेशापासून 1 महिन्याच्या आत उमेदवारांना चारित्र्यबद्दलचा अनुकूल अहवाल संबंधित पोलीस कार्यालयाकडून प्राप्त करून घेणे बंधनकारक राहील. नसता आरोग्य महिला या पदावरील आपली नियुक्ती रद्द करण्यात येईल. म्हणजे जॉईन झाल्यानंतर 1 महिन्याच्या आत कॅरेक्टर सर्टिफिकेट आपणास सादर करावं लागणार आहे. ऑनलाईन तसेच ऑफलाईन दोन्ही प्रकारे हे कॅरेक्टर सर्टिफिकेट काढता येतं. यासाठी आपलं जे जिल्हा परिषद ऑफिस आहे ते पत्र देतं आणि त्या पत्रानुसार आपलं कॅरेक्टर सर्टिफिकेट हे ऑफिसला सादर केलं जातं. त्यानंतर पुढे नेमणूक दिलेल्या उमेदवारास नोकरी सोडायची असल्यास 1 महिना पूर्व नोटीस देऊन राजीनामा मंजूर करून घ्यावा लागेल अथवा 1 महिन्याचे वेतन जिल्हा परिषदेकडे भरणा केल्यानंतर सेवामुक्त होता येईल. तर जे जॉईन झालेले आहेत त्यांना जर नोकरी सोडायची असेल तर त्यासाठी 1 महिना पूर्व नोटीस द्यायची की मी 1 महिन्यानंतर हा जॉब सोडत आहे. जर त्यांनी नोटीस न देता तात्काळ जॉब सोडला तर त्यांना 1 महिन्याचा बेसिक भरावा लागतो. म्हणजे त्यावेळी जो बेसिक लागू असेल राजीनामा देतेवेळी तो भरावा लागतो. समजा आत्ता जॉईन झालात आणि 2 महिन्यांनी तुम्ही जर राजीनामा दिलात तर 25,500 हा बेसिक आहे तो तुम्हाला भरावा लागेल आणि त्यानंतरच तुम्हाला राजीनामा देता येईल. जर कोणाचं आणखी कुठे सिलेक्शन होणार असेल आणि तिकडली ऑर्डर आली आणि हे सोडून जायचं असेल तर एकतर एक महिना आधी नोटीस द्यायची की मी एक महिन्यानंतर जॉब सोडणार आहे, त्यावेळेस कोणतीही भरणा करायची गरज नाही. पण कोणतीही नोटीस न देता जर राजीनामा दिला तर 25,500 रुपये भरून आपण तात्काळ राजीनामा देऊ शकतो. त्यानंतर पुढे महाराष्ट्र शासन वित्त विभाग मंत्रालय मुंबई यांचा शासन निर्णय क्रमांक 1005 दिनांक 31/10/2005 अन्वये राज्य शासनाच्या सेवेत 1/11/2005 रोजी व त्यानंतर नियुक्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी नवीन परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना तथा राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहे. त्यात नमूद केलेल्या सर्व अटी आपणास बंधनकारक राहतील. तसेच वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक 34 दिनांक 31/3/2023 मधील तरतुदी लागू राहतील. मात्र सध्या अस्तित्वात असलेल्या निवृत्ती वेतन योजना म्हणजेच महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतन नियम 1982 व महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्ती वेतनाचे अंशराशीकरण नियम 1984 आणि सध्या अस्तित्वात असलेले सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधी योजना लागू राहतील. म्हणजे सध्या जी पेन्शन योजना आहे, जी की NPS आहे, ती लागू राहील. लवकरच शासन सुधारित वेतन योजनेला सुद्धा मंजुरी देणार आहे. ती लागू झाल्यानंतर ती आपणास लागू होईल. त्यानंतर पुढे शासन निर्णय क्रमांक प्रशिक्षण 2019 3/2003 नुसार संगणक अर्हता MSCIT समकक्ष नियुक्तीच्या दिनांकापासून 2 वर्षाच्या धारण करणे आवश्यक राहील, अन्यथा सदर उमेदवाराच्या वार्षिक वेतनवाढ रोखण्यात येईल. तर या पदासाठी, आरोग्य सेविका पदासाठी MSCIT हे कंपल्सरी नव्हतं. नियुक्त झाल्यापासून 2 वर्षाच्या आत ही परीक्षा उत्तीर्ण होणं बंधनकारक आहे. जर 2 वर्षाच्या आत बंधनकारक सॉरी 2 वर्षाच्या आत जर परीक्षा पास नाही केली तर आपली वार्षिक वेतनवाढ रोखण्यात येईल, आपणास काढून टाकण्यात येणार नाही. तर आपले जर इन्क्रीमेंट आहे वार्षिक ते रोखण्यात येतं 2 वर्षात नाही पास केली तर. तरी सर्व उमेदवारांनी 2 वर्षाच्या आत MSCIT ही परीक्षा पास होणं गरजेचं आहे. त्यानंतर पुढे सदर नियुक्ती स्वीकारून शासकीय सेवेत कार्यरत असताना आपणास अन्य कोणत्याही आस्थापनेवर नियुक्ती स्वीकारता येणार नाही. सदर नियुक्ती स्वीकारताना भारतीय राज्यघटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेणे व त्याचे काटेकोरपणे पालन करणे बंधनकारक राहील. तर हा जॉब करताना इतर कोणत्याही ठिकाणी आपण पार्ट टाईम किंवा अर्धा वेळ किंवा पूर्ण वेळ इतर कोणताही जॉब करू शकत नाही. तसेच हा जॉब करताना आपणास भारतीय राज्यघटनेशी एकनिष्ठ राहण्याची शपथ घेणं आणि त्याचं काटेकोरपणे पालन करणं हे बंधनकारक आहे. त्यानंतर पुढे महाराष्ट्र जिल्हा परिषद जिल्हा सेवा वर्तणूक नियम 1967मधील अंतर्भूत असलेले सर्व नियम तसेच त्या अनुषंगाने शासनाने वेळोवेळी विविध सुधारित केलेले सर्व नियम शासन निर्णय आपणावर बंधनकारक राहतील. यापैकी कोणत्याही नियमाचे आपणाकडून उल्लंघन झाल्यास आपण शिस्तभंग विषयक कारवाईस पात्र आहात. तर जिल्हा परिषद कर्मचाऱ्यासाठी वर्तणूक नियम 1967 लागू आहे. त्यामध्ये कर्मचाऱ्याचं वर्तन कसं असावं, त्यांच्यासाठी कोणत्या नियम अटी आहेत, दैनंदिन जीवनातील कोणते नियम, कोणत्या बाबी त्यांना लागू आहेत यासाठी हा नियम आहे. यामधील नियमाचं जर उल्लंघन केलं तर त्यांना शिस्तभंगविषयक कारवाई सामोरं जावं लागेल, हे पण सर्वांनी लक्षात घ्यावं. त्यानंतर एक पती किंवा पत्नी हयात असताना दुसरे लग्न करू नये व तसे निदर्शनास आल्यास नोकरीचा अपात्र ठरवण्यात येईल. म्हणजे शासकीय नोकरी करत असताना जिल्हा परिषदमधील एक पती किंवा एक पत्नी असताना दुसरी पत्नी किंवा दुसरा पती आपण करू शकत नाही. असं केल्यास आपण नोकरीस अपात्र ठरवण्यात येईल, असं नियम क्रमांक 12 सांगतो. त्यानंतर पुढे 13, शासकीय नियमामध्ये विहित असलेल्या हिंदी मराठी भाषा परीक्षा या नियुक्तीपूर्वी उत्तीर्ण केलेल्या नसतील अशा उमेदवारांना भाषा संचालनालयाची हिंदी मराठी भाषा परीक्षा नियुक्ती दिनांकापासून उत्तीर्ण होणं बंधनकारक राहील, अन्यथा सदर उमेदवाराची नियमानुसार वार्षिक वेतनवाढ रोखण्यात येईल. तर ज्यांचं 10वी किंवा 12वीला हिंदी भाषा विषय नव्हता, कोणत्याही एका वर्षात असलं तरी चालतं, पण दोन्ही वर्षात हिंदी विषय नव्हता किंवा दोन्ही वर्षात मराठी विषय नव्हता, अशांना 3 वर्षाच्या आत एकूण 6 संधीमध्ये हा हिंदी किंवा मराठी भाषा विषय उत्तीर्ण होणं अत्यंत गरजेचं आहे. जर हा विषय उत्तीर्ण नाही केला तर आपलं वार्षिक वेतनवाढ रोखण्यात येते. यासाठी सुद्धा सेपरेट व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आहे आणि त्याच्या ग्रुपची लिंकसुद्धा त्या यूट्यूब व्हिडिओच्या लिंकमध्ये आहे आणि यावर सुद्धा आपण सविस्तर मार्गदर्शन करणार आहोत. जॉईन झाल्यानंतर ज्यांचा 10वी 12वीला हिंदी विषय नव्हता त्यांना या परीक्षेसंदर्भातील सर्व मार्गदर्शन आपण करणार आहोत. त्यानंतर पुढे नियम 14, आपण नियुक्तीच्या वेळी सादर केलेले शैक्षणिक व्यावसायिक अनुभव व इतर तत्सम प्रमाणपत्र बनावट अवैध असल्यास सिद्ध झाल्यास कोणतीही प्रोत्साहन न देता आपली सेवा समाप्त करण्यात येईल. म्हणजे आपण जे कागदपत्र दिलेले आहे त्यामध्ये काही खोटे का बनावट आढळून आलेस तर आपण सेवेतून कमी करण्यात येईल असं येथे सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर 8 क्रमांक 15, दिनांक 28/3/2005 रोजी अगर त्यानंतर 2पेक्षा अधिक अपत्य आधार असल्यास निदर्शनास आल्यास आपणा शासकीय सेवेकरता अपात्र ठरवण्यात येईल आणि आपली सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल. म्हणजे जे आपणाकडून जॉईनिंगच्या वेळी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र घेतलेलं आहे तो हा नियम आहे 28/3/2005. यानंतर 2 किंवा त्यापेक्षा अधिक, सॉरी 2पेक्षा अधिक जर अपत्य असतील तर आपण सेवेतून कमी आपणास सेवेतून कमी करण्यात येईल. हा 8 क्रमांक 15मधील तरतूद आहे. त्यानंतर पुढे 16, शासन निर्णय दिनांक 31 जानेवारी 2000मधील मार्गदर्शक सूचना प्रमाणे विजा अ, भज ब, भज क, भज ड, विमा प्र, इमा व प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल गटातील प्रवर्ग व प्रवर्गातील प्रगत व उत्पन्न गटात समाविष्ट नसलेल्या व्यक्तींना सक्षम प्राधिकारी यांनी निर्गमित केलेल्या NCL non criminal प्रमाणपत्राची सक्षम प्राधिकाऱ्याकडून वैधता तपासणी अधीन राहून सदर नियुक्ती करण्यात येत आहे. नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची वैधता 3 महिन्याच्या आत सादर करणे बंधनकारक आहे. तर जे नॉन क्रिमिनल धारक आहेत VJ, VJ NT, B NT, C NT, D, SBC, OBC या उमेदवारांना आपलं नॉन क्रिमिनल प्रमाणपत्राची वैधता 3 महिन्याच्या आत सक्षम प्राधिकरणाकडून सादर करणं बंधनकारक आहे. म्हणजे आपण जे नॉन क्रिमिनल सादर केलेलं आहे ह्यात सर्व दिलेली माहिती बरोबर आहे का याची वैधता तपासणी प्रमाणपत्र आपणास 3 महिन्याच्या आत सादर करायचं आहे. त्यानंतर पुढे अट क्रमांक 17, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांचे शासन निर्णय क्रमांक BCC 2011 दिनांक 12/12/2011 नुसार उमेदवारांनी त्यांचे जात प्रमाणपत्राची वैधता 6 महिन्याच्या आत जात विभागीय पडताळणी करून समिती, सॉरी, जात पडताळणी समितीकडून तपासून घेणे बंधनकारक राहील, अन्यथा सदर नियुक्ती आपोआप संपुष्टात येईल. म्हणजे ज्यांच्याकडे व्हॅलिडिटी नव्हती, कागदपत्र पडताळणीच्या वेळेस ज्यांची व्हॅलिडिटी निघालेली नाही, त्यांना नियुक्तीपासून 6 महिन्याच्या आत ही व्हॅलिडिटी सादर करता येईल. यासाठी प्रस्ताव बनवून आपण समाज कल्याण विभागाला सादर करायचा आहे आणि 6 महिन्याच्या आत आपल्या कार्यालयास ही व्हॅलिडिटी सादर करायची आहे, असं अट क्रमांक 17मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर 18, सेवा प्रवेश केल्यानंतर उमेदवारास नियुक्ती प्राधिकारी यांची पूर्व परवानगीशिवाय कोणत्याही जिल्ह्यात सर्व सेवा भरतीसाठी वा कोणत्याही परीक्षेत बसता येणार नाही. म्हणजे आपण जॉईन झाल्यानंतर इतर आपणास कोणती परीक्षा द्यायची असेल तर आपल्याला आपल्या विभागाची परवानगी घ्यावी लागेल. परवानगी न घेता कोणतीही परीक्षा आपल्याला देता येणार नाही. त्यानंतर पुढे अट क्रमांक 19, आरोग्यसेवक महिला या पदाची परीक्षा देतेवेळी IBPS कंपनीने फिंगरप्रिंट व I detection घेतले आहे. त्यानुसार पुनश्च IBPS कंपनीकडून फिंगरप्रिंट व I detection करून प्राप्त अनुपालन अहवालाच्या अधीन राहून आदेश देण्यात येणार आहे. म्हणजे आपण परीक्षा देतेवेळी IBPSने आपले फिंगरप्रिंटिंग घेतलेलं आहे, तसंच I detection घेतलेलं आहे आणि याच कंपनीकडून हाच उमेदवार आहे याचं रिप्रिंटिंग आणि I detection केलं जाणार आहे आणि तसा अहवाल IBPS company देणार आहे. त्याच्या आधी राहून आपणास हे आदेश देण्यात आलेले आहे, असं अट क्रमांक 19मध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर अट क्रमांक 20, शासन निर्णयातील तरतुदीनुसार दिव्यांग प्रवर्गात निवड झालेल्या उमेदवारांना वैद्यकीय मंडळाकडून तपासणी करून त्याच्या अधीन राहून नियुक्ती देण्यात येत आहे. म्हणजे जे अपंग बांधव आहेत, त्यांची अपंगामधून नियुक्ती झालेली आहे, अशांना त्यांच्या अपंगत्वाची तपासणी केली जाणार आहे आणि तसा अहवाल प्राप्त तसा मंडळाकडून अहवाल आपल्या कार्यालयात सादर करायचा आहे. त्याच्या अधीन राहून ही नियुक्ती देण्यात येत आहे, असं इथे सांगितण्यात आलं आहे. त्यानंतर क्रमांक 21, महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग शासन शुद्धी प्रभाग क्रमांक AGB 4918 दिनांक 7/9/2018नुसार संबंधितास 3 वर्ष सलग सेवा झाल्याशिवाय आंतरजिल्हा बदलीचा लाभ अनुज्ञेय राहणार नाही. म्हणजे जे कर्मचारी जॉईन झालेले आहेत बाहेरल्या जिल्ह्यातील, त्यांना आपल्या जिल्ह्यात जायचं असेल तर 3 वर्षे सेवा झाल्याशिवाय आपण जिल्हा बदली करू शकत नाही, हे पण येथे लक्षात घ्या. जिल्हा बदलीसाठी आपणास किमान 3 वर्ष सेवा करणं आवश्यक आहे, त्यानंतरच आपण जिल्हा बदलीसाठी पात्र आहात. त्यानंतर 22, खुला प्रवर्गामध्ये निवड झालेल्या परंतु अर्ज मागास प्रवर्गातून केलेल्या उमेदवारांना त्यांच्या प्रवर्गातील निवडीसाठी आवश्यक असलेले जात वैधता प्रमाणपत्र 6 महिन्याच्या आत सादर करणे बंधनकारक राहील. म्हणजे ज्या उमेदवाराची निवड ओपनमधून झाली पण तो कॅटेगरीचा आहे, समजा OBCचा उमेदवार आहे आणि निवड ओपनमधून झाली आहे, तरी त्यांना 6 महिन्याच्या आत जात प्रमाणपत्र, सॉरी, जात वैधता प्रमाणपत्र सादर करणं गरजेचं आहे. जर व्हॅलिडिटी झालेली असेल तर तात्काळ पण सादर करू शकता, पण ज्यांची झाली नसेल ते 6 महिन्याच्या आत ऑफिसकडून प्रस्ताव समाज कल्याण कार्यालयात सादर करून त्यांच्याकडून 6 महिन्याच्या आत जात वैधता प्रमाणपत्र सादर करू शकतात.
तर अशा ह्या नियम अटी आहेत. कोणाला काही समजलं नसेल तर आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर करू शकता. त्या संदर्भातील मार्गदर्शन आपणाला कमेंट बॉक्समध्ये दिलं जाईल. तसेच आपण चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तसेच या अटीमधील बरेचसे व्हिडिओ आमच्या यूट्यूब चॅनलवर आहेत, ते सुद्धा आपण पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.